आधी भी मैं कैद थी, अब भी कैद हूं, पर फर्क ये है की पहले सही जगह जाना था, अब गलत जगह जा रही हूं, पर सही लग रहा है. स्वातंत्र्याचं मोल आपल्याला कैदेत गेल्यावरच समजतं, पण समजा आपण स्वतंत्र असतानाच अशी परिस्थिती समोर येते की आपल्याला जाणीव होते, आजवर जे जगलो ते स्वातंत्र्य नव्हतं तर कैद होती. हीच गोष्ट उलगडणारा इम्तियाज अली दिग्दर्शित चित्रपट म्हणजे हायवे. नमस्कार, मी नितिन वाघ आणि तुम्ही पाहताय फिल्मी कॅलेंडर. वीरा त्रिपाठी म्हणजेच आलिया भट्ट ही एका श्रीमंत कुटुंबात वाढलेली मुलगी. रात्री लग्नाच्या आधी घराबाहेर फिरायला जाते आणि अचानक महाबीर भाटीच्या तावडीत सापडते, म्हणजेच रणदीप हुड्डाच्या. महाबीर एक रांगडा, धाडसी आणि परिस्थितीने कट्टर बनलेला गुंड. सुरुवातीला हे एक टिपिकल किडनॅपिंग वाटतं, पण जसजसा प्रवास पुढे जातो तसतसं त्यांच्यात एक वेगळं नातं तयार होतं. वीरा अपहरण झाल्याचा पश्चाताप करत नाही, उलट ती त्यात मोकळी होत जाते. वीराच्या बालपणातल्या वेदना हळूहळू उघड होत जातात. तिचं सुखी वाटणारं घर हे खरं तर एक तुरुंग होतं, पण आता या अनोळखी रस्त्यावर तिला स्वतःला शोधता येत असतं. महाबीरसाठीही हा प्रवास वेगळा ठरतो. तिच्यासोबत तोही नकळत बदलत जातो. तो जोपर्यंत स्वतःच्या जगातला कैदी असतो तोपर्यंत भयंकर वाटतो, पण तो जशी तिला समजून घ्यायला लागतो तसा स्वतःलाही समजून घ्यायला लागतो आणि मग हा प्रवास फक्त अपहरणाचा राहत नाही तर मुक्ततेचा होतो. प्रेमकथांचा विणकर इम्तियाज अली या दिग्दर्शकाचा हायवे हा एक सुंदर चित्रपट. जब we met, लव आजकल, तमाशा अशा एकाहून एक उत्तम प्रेमकथा त्यांनी दिल्या आहेत. इम्तियाज अली नेहमी जड वाटणारा विषय अगदी सहजगत्या उलगडतात. इथेही त्यांचा हा खास इम्तियाज अली टच दिसून येतो. म्हणूनच हायवे केवळ प्रवासाचं चित्रण उरत नाही तर प्रवासाचा अनुभव ठरतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार एक दरम्यान झी टीव्हीवर रिश्ते नावाची एक मालिका यायची. त्यातील एका कथेचं दिग्दर्शन इम्तियाज अली यांनी केलं होतं. तिचं नावही हायवेच होतं. तेव्हापासून ही कथा त्यांच्या मनात घर करून होती आणि म्हणूनच अखेरीस त्यांनी या कथेवर सिनेमा केला. सिनेमाची पटकथा त्यांनी लिहिली, पण सिनेमातील अनेक संवाद शूटिंगच्या वेळी लिहिले गेलेत. त्या त्या लोकेशनवर जाऊन आणि ते ते पात्र त्या परिस्थितीत कसं व्यक्त होईल त्यानुसार संवाद फायनल करायचे असा त्यांचा विचार होता. त्यामुळे आलिया भट्ट आणि रणदीप हुड्डा यांचाही संवाद घडवण्यात मोठा वाटा आहे. दिल्ली, हरियाणा, राजस्थान, पंजाब, हिमाचल प्रदेश, काश्मीर या राज्यांमधील रोडवर सिनेमाचं शूटिंग झालं. सुरुवातीला इम्तियाज अली यांच्या मनात ऐश्वर्या राय यांना वीराच्या भूमिकेत घ्यायचा विचार होता, पण नंतर ते आलिया भटला अप्रोच झाले. इम्तियाज अली आपल्यासाठी सिनेमा घेऊन आलेत या विचारानेच ती इतकी भारावून गेली होती की तिनं स्क्रिप्ट न वाचताच सिनेमाला होकार दिला. संगीत हा या सिनेमाचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. इर्शाद कामिल यांच्या शब्दांना ए आर रहमान यांनी संगीत दिलंय. सिनेमाची गाणी अप्रतिम झाली आहेत. विशेषतः तरुणाईने हायवेच्या गाण्यांना उचलून धरलं. पटाखा कुडी आणि माहिवे अगदी चार्ट बस्टर ठरली. चित्रपट पडद्यावर अतिशय सुंदर दिसतो याचं संपूर्ण क्रेडिट जातं सिनेमॅटोग्राफर अनिल मेहता यांना आणि तितकंच उत्तम एडिटिंग केलं आहे आरती बजाज यांनी.
सिनेमाच्या साऊंडची जबाबदारी होती ऑस्कर विजेते ध्वनिमुद्रक रेसुल पुकुट्टी यांच्यावर. इम्तियाज अली यांनी साजिद नाडियादवाला यांच्यासह सिनेमाची निर्मिती केली आहे. सिनेमाला बॉक्स ऑफिसवर बऱ्यापैकी यश मिळालं, मात्र सिनेमा नंतर टीव्हीवर आणि ओ टी टीवर मोठ्या प्रमाणावर पाहिला गेला. सिनेमातील लक्षात राहणारी आणि भावणारी गोष्ट म्हणजे रणदीप हुड्डाचा दमदार परफॉर्मन्स. महाबीर ही भूमिका त्यानं ज्या ताकदीनं केली आहे त्याला तोड नाही. कोणत्याही पात्राचा आत्मा पकडण्याची त्याची हातोटी इथंही अगदी सहज दिसून आली आहे. महाबीरमधील माणूस म्हणून ज्या काही विविध छटा आहेत त्या रणदीपनं कमाल व्यक्त केल्या आहेत. रणदीप उत्तम कलाकार आहेच, मात्र या सिनेमातून सर्वांना चकित केलं ते आलिया भटने. स्टुडंट ऑफ the year नंतर तिला अभिनय येतो का असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला होता. ही केवळ नेपोटिझम कीड आहे अशी टीकाही तिच्यावर झाली होती, पण हायवेने तिच्या अभिनयाच्या कौशल्यावर शिक्कामोर्तब केलं. एका श्रीमंत मुलीपासून मुक्त झालेल्या आत्म्यापर्यंतचा प्रवास तिनं जबरदस्त दाखवलाय. या सिनेमानंतर तिला अभिनेत्री म्हणून गांभीर्यानं घेतलं जाऊ लागलं आणि तिला स्वतःलाही पुढची दिशा या सिनेमामुळे मिळाली. हायवेसाठी तिला फिल्मफेअर, स्टारडस्ट असे अनेक पुरस्कार मिळालेत. सिनेमाला इम्तियाज अली, हुड्डा आणि इतरांनाही अनेक पुरस्कार मिळालेत. दोन हजार चौदामध्ये बर्लिन इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये सिनेमा दाखवला गेला होता. या चित्रपटातील अनेक संवाद जगण्यावर भाष्य करतात, त्यातील काही पाहूयात. हम जहां से आए हैं वहां वापिस नहीं जा सकते. दुसरा एक संवाद आहे ज्यात वीरा म्हणते, एक गोली में आदमी खत्म हो जाता है ना. यावर महावीर म्हणतो, दो आदमी, जिस पे चला है और जो चला रहा है. ये दुनिया जहां क्या सच है क्या झूठ कुछ पता नहीं, सब कंफ्यूजन है यहाँ. तो मुझे नहीं होना है सेंसिबल, मैं खराब हूं, मैं बेवकूफ हूं, मगर मैं आप लोगों में से नहीं हूं. जहां से तुम मुझे लाए हो मैं वहां वापस नहीं जाना चाहती, जहां भी ले जा रहे हो वहां पहुंचना नहीं चाहती, पर ये रास्ता ये बहुत अच्छा है, मैं चाहती हूं कि ये रास्ता कभी खत्म ना हो. इम्तियाज अली दिग्दर्शित हायवे हा केवळ एका मुलीच्या प्रवासाचा चित्रपट नाही, तो तिच्या मनाच्या बंधनातून मुक्त होण्याचा प्रवास आहे. हा चित्रपट संपतो पण मनात एक प्रश्न सोडून जातो, मुक्तता म्हणजे काय? घरात कोंडलेलं आयुष्य की रस्त्यावरचं आयुष्य? चित्रपट प्रेमींनो, हायवे फक्त एक चित्रपट नाही तर मनाच्या बंद दरवाजावर पडणारा एक आघात आहे. वीरा आणि महावीरची ही गोष्ट आपल्याला कशी वाटते कमेंट करून सांगा. अशा पद्धतीचे आणखी कोणते चित्रपट आपल्याला माहिती आहेत तेही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या फिल्मी कॅलेंडरमध्ये. तोपर्यंत सिनेमे पाहत राहा, सिनेमाबद्दल बोलत राहा.